असे दोन दोन दोन.
दुसरे पण लाल वाले वगैरे आहेत, ते लय महाग आहे. हा?
आम्ही बघून हेल्प करतो.
त्याला कलर कर.
आम्ही सुपरवायझर आहोत.
कलर कर त्याला.
कलर नाही करायचंय, कलर नाही करायचा, फक्त स्केच पेनने हायलाइट.
कलर तर आउटलाईन.
जा रे.
आमचा परवा सुटेल ना तेव्हा बघतो. उद्या उद्या सॉरी.
कांदा बिंदा टाकून खा ना.
ए पागल, कशाला त्याला हे करते आज. हॅलो सगळ्यांना. तर आता आम्ही चाललोय अ, काकींकडे, ज्यांच्याकडे हरतालिका पूजतात. त्यांना विचारा की नक्की किती वाजता आहे, कारण की यावर्षी जरा आमच्याकडे लेट आहे म्हणून. तर विचारूया किती वाजता. काहीच नाही पियालं, पाणी पण नाही पियालं, भूक लागली आता मला. चला विचारूया. दोन तीन चार पाच सहा सात आठ.
पावलांचं स्टिकर कुठं आहे? हे कुठं आहे?
बाई, कुंकू.
काढा मग पावलं गणपती येईल तेव्हा.
खालचं उचलून.
पावलं कुठे आहे तू?
हे आम्ही बनवले आठ, प्रत्येकी दोन. पूजेला चाललं ना हरतालिका.
होय, पावलांचं कुठे आहे?
आमची अशी तयारी झाली आहे थोडी. बघूया अजून काय काय घ्यायचं आहे. माझा
तो तो फुगवायला पाहिजे ते मग काढला बाहेर असं हे. आता तो तिथे देवाला लागणार.
लागणार ना आता उद्या ते भरायचंय ना.
नाही, पूजा आता केली ना.
हॅलो.
आम्हाला माहितीच नाही तुम्ही मांडले ते लवकर.
तर आम्ही अडीच वाजेपर्यंत बायका येत आहेत, बायका
मग तुम्ही बोलायचं तरी, सांगायचं ना कोणाला.
अगं म्हटलं आता कोण आहे सांगायला तिकडे जायला.
हे एवढंच ना?
हे घे ना, सोनवेल घे, हे फुल घे, हा, हे घे. दोन हात हात लावायचे ते एक घासत नाही ते घे. त्यात. हिरवा आहे का?
होय.
गेली ती.
गेली इकडे. सगळ्यांना बाबा सुखी ठेव. हो. पोट पाणी त्यांचं एक. झालं आता काय राहिलं नाही ना गणपती ओवाळलंच आहे.
आम्ही ते आणलं नाही म्हणजे आज सुतक केलं आणि काय पूजा नाही.
ते गणपती
हो.
कोणाच्या डोळ्यांचं?
ऑपरेशन.
आता आम्ही चाललोय गणपती आणायला. आता सगळ्यांची तयारी चालू आहे. काय खाताय? चला हाय बोला.
तू विचारायचं नाही काय खाताय म्हणून.
हे बघा, हे गोड खातायत. जानू आणि कल्याणी बघत असतील तर. तर आता आम्ही चाललोय बाप्पा आणायला. आता जाऊ. हरतालिका पूजन झालं ते तुम्ही बघालच. आणि आता हे चला बघूया आपला बाप्पा किती गोड गोड दिसतोय ते.
एर्टिगा कंपनीत घेऊन चाललेलो तेव्हा मी ना अशी सरळ काढून.
मोरया.
बाबू ते पुढे जा, मी पुढे जा. असं घे.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे
बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
बोला
मोरया रे बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
गणपती मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.
ए बाबू आतमध्ये जा.
मोर आमचा बाप्पा आलायत, आमचे गणपती आलेत. तर आता बाकी सगळ्यांचे साणेवर, म्हणजे आम्ही दुसरीकडून घेतो म्हणून आम्हाला तिकडे आम्ही घ्यायला जातो, काय कायांचे साणेवर येतात. तर आता खूप जणांचे आलेत, तर तेच चालू आहे घ्यायला. तर मग आम्ही जातोय तिकडे बघायला. चला.
काल आला किती तो केक कापायला किती वाजता आला? साडे अकरा वाजता.
थोडस कमी करायला.
<laughs>
मला ऐकत नाही.
Start start.
आम्ही दोघी बहिणी एक केळ खाऊ राणीच्या बागेत फिरायला जाऊ. मी फिरायला
चक्कर आली.
गाणं बोला. आम्ही दोघी बहिणी साडीवर साडीवर फोटो काढू माडीवर.
माडीवर का पदरावर?
हळूहळू हळूहळू काय.
ए ए हळूहळू. ए
ह्याच्यावर पाय सरकत नाही.
गौरी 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 वहिनीला शिकवायला सांग.
हा, ही हलकी आहे, ही करू शकते. लो.
रंजना किती घालू लोटांगणा, निरंजना किती घालू लोटांगणा. आले मी आले गौराईच्या दर्शना, आले मी आले गौराईच्या दर्शना, आले मी आले गौराईच्या दर्शना, आले मी आले गौराईच्या दर्शना. निरंजना किती घालू लोटांगणा, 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 निरंजना.